बालिंगा पुलाला समांतर पुलाचं काम सुरू झालंय. या कामासाठी भोगावती नदीपात्रात दोन्ही तीरावरून भराव टाकून ऐंशी टक्के नदीचं पात्र मुजवलंय. पुलाच्या दोन्ही बाजूकडील भरावावर मोऱ्यांचं कामही केलेलं नाही. पावसाळ्यापूर्वी हे काम पूर्ण होण्याची शक्यता नाही. त्यामुळे पावसाळ्यात पुलाखाली पाणी पातळी वाढून या पुलावरील वाहतूक बंद पडण्याची शक्यता आहे. सध्या Kolhapur गगनबावडा मार्गाचं रुंदीकरण सुरू आहे. बालिंगा इथल्या ब्रिटिशकालीन रिव्हर्स पुलाला एकशे अडतीस वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यामुळे या पुलाला समांतर पुलाचं बांधकाम सुरू झालंय. पुलाच्या पश्चिमेला दोनवडे गावच्या बाजूला पहिल्या पिलरचा पाया बांधण्याचं काम सुरू झालंय. पुलाच्या पश्चिम आणि पूर्वेकडील बाजूला मोठ्या प्रमाणावर भराव टाकण्यात आलाय. नदी पात्रातील पाणी पातळीवरती हा भराव पडलाय. पुलाचं काम करताना पाण्याचा अडथळा येऊ नये यासाठी हा भराव टाकण्यात आला असला तरी पुलाचं काम अजून प्राथमिक अवस्थेत आहे. पावसाळ्यापर्यंत पुलाच्या पश्चिमेला आणि पूर्वेकडील पिलरच्या पायाचं काम पूर्ण होण्याची शक्यता नाही, तर नदी पात्रातील पिलरचं काम पावसाळ्यानंतरच सुरू करावं लागणार आहे. नदी पात्रात भराव टाकून पात्रच मुजवण्यात आल्यानं पावसाळ्यात पुराच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी अडथळा निर्माण होणार आहे. त्यामुळे पावसाळ्यात पाणी पातळी वाढून पुलाची मच्छिंद्री झाली तर पुलावरील वाहतूक बंद होण्याची शक्यता आहे. तसंच पुलाच्या पश्चिमेकडील दोनवडे बाजूच्या रस्त्यात चार मोऱ्या बांधण्याचं कामही सुरू केलेलं नाही. पावसाळ्यापूर्वी हा भराव नदीपात्रातून बाजूला करून पाणी प्रवाही करणं आवश्यक आहे. अन्यथा या मार्गावरून प्रवास करणाऱ्या तळ कोकणासह Kolhapur जिल्ह्यातील पश्चिमेला असणाऱ्या करवीर, panhala, गगनबावडा, शाहूवाडी या तालुक्यातील गावांना मोठा फटका बसणार आहे.